आज आमचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांनी आम्हाला शिवसेना नेत्यांना बैठकीकरता बोलवलं होतं आणि आपल्या देशामधील लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल हा चार जूनला लागला, त्यानंतर ही आमची पहिली बैठक होती. स्वाभाविक आहे, या बैठकीमध्ये जबरदस्त असं एक आनंदाचं वातावरण होतं. आनंदाचं वातावरण एवढंच एवढ्या करताच होतं की ज्या वेळेला भारतीय जनता पार्टीचे सर्वे सर्वा यांनी चारशे पारचा नाता दि-, ना-, नारा दिला, त्यावेळेला देशामध्ये पहिला त्याला विरोध करणारा किंवा त्यांना आवाज देणारा नेता म्हणजे आमचे उद्धवसाहेब ठाकरे. चारशे पार नाही तर इस बार भाजपा तडीपार, आणि तो नारा उद्धव साहेबांचा खरा ठरला. त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीच्या लोकांचा एवढा अहंकार वाढला होता की ते महाराष्ट्रामध्ये पंचेचाळीस प्लस आम्ही जागा निवडून आणू असं समजून आम्हा तिन्ही पक्षांना ते फार तुच्छ म्हणून लेखत होते. ते आम्हाला राजकारणामध्ये काही मोजतच नव्हते, परंतु त्यांची देखील डोक्यातली हवा या महाराष्ट्रातल्या जनतेनं काढली आणि आमच्या महाविकास आघाडीला तीस जागा मिळाल्या. त्यामुळं एकंदरीत आनंदाचं वातावरण होतं. उद्धव साहेबांनी सर्वांचं कौतुक केलं आणि आम्ही सर्वांनी उद्धव साहेबांचा सत्कार करून त्यांना सुद्धा आम्ही या ठिकाणी शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर काही पराभूत उमेदवार देखील तिथं भेटण्याकरता आले होते, त्यांच्या पराभवाची कारणमीमांसा त्या ठिकाणी आम्ही केली आणि त्यांना सुद्धा बचेंगे तो और भी लढेंगे अशा प्रकारचा एक आत्मविश्वासाचा कानमंत्र उद्धव साहेबांनी दिला.
कोकणात ना तुमचा पक्ष जिंकणं अपेक्षित होतं. आधी सगळे म्हणत देखील होते की तुम्ही जिंकू, पण दोन्ही जागा तुमचा पराभव झाला, तर त्याबद्दल काही चर्चा झाली का बैठकीत?
निश्चितपणे चर्चा झाली. वास्तविक कोकण हा आमचा आत्मा आहे, कोकण ही शिवसेनेची ताकद आहे आणि यात कोकणामधल्या दोन्ही जागा ह्या आमच्याकडून फार अल्पमतानं त्या ठिकाणी गेल्या. अल्पमतानं गेल्या की बहुमतानं गेल्या यापेक्षा त्या आमच्या हातून जागा गेल्या ह्या आम्ही प्रामाणिकपणे कबूलच करतो आणि म्हणून त्या संदर्भात सुद्धा आमची चर्चा झाली आणि भविष्यामध्ये आपला कोकण हा आपल्या पाठीशीच उभा आहे हे आम्ही आकडेवारीनिशी सिद्ध केलं, पण तरी देखील दोन जागा गेल्या त्या पुन्हा जिंकायच्याच असा एक या ठिकाणी आज निर्धार करण्यात आला.
सर, एक शिंदेचे खासदार आहेत, शिंदेच्या खासदारांनी असं म्हटलंय दिल्लीत की ठाकरे गटाचे दोन खासदार आमच्या संपर्कात आहेत, लवकरच कळेल, ते आमच्याशी कॉन्टॅक्ट करतायत असं म्हणाले.
असं आहे की असल्या फालतू वल्गानांच्याकडे माझ्यासारखा माणूस काही लक्ष देत नाही.
ठाकरेंचे दोन खासदार आमच्या संपर्कात आहेत, आम्ही म्हणायचं त्यांचे चार खासदार संपर्कात आहेत. याचा अर्थ मला असं वाटतं की असल्या बालिश वक्तव्याकडे मी फार काही लक्ष देत नाही.
सर, प्रकाश आंबेडकर असं म्हणाले की इंडिया आघाडीला फक्त बहुजनांची मतं हवी होती, संसदेत इंडिया आघाडीमध्ये बहुजनांचं नेतृत्व नको होतं, फक्त मतं पाहिजे होती असं त्यांचं एकंदरीत मत.
असं आहे की इंडिया आघाडीला बहुजनांचं नेतृत्व संसदेमध्ये नको होतं हे प्रकाश आंबेडकर जर म्हणाले असतील, मी काय ऐकलं नाही, म्हणाले असतील तर ते भाजपाबद्दल का बोलत नाहीत, महायुतीबद्दल का बोलत नाहीत, फक्त इंडिया आघाडीलाच का बोलतात? कारण इंडिया आघाडीनं त्यांना कमीत कमी सहा जागा द्यायला कबूल केल्या होत्या, पण त्या नाकारून त्यांनी इंडिया आघाडीतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला आणि महायुतीनं त्यांना एकही जागा दिलेली नव्हती. याच्यातच प्रकाश आंबेडकरांच्या बोलणं, कथनी आणि करणी ह्यातला मत फरक जाणवतो.
आगामी विधानसभा निवडणुकीसाठी काही आता चर्चा झाली का आणि कशा प्रकारे तुम्ही तयारीला लागलेला आहात आता?
असं आहे की शिवसैनिक हा नेहमीच प्रत्येक लढाईला तयार असतो. मग ती विधानसभा असू द्या, लोकसभा असू द्या, जनहिताची कामं असू द्या, शेतकऱ्यांच्या मागण्या असू द्या, महिलांच्यावरचा अत्याचार असू द्या, युवकांना त्या ठिकाणी रोजगार मिळण्याचा विषय असू द्या, याकरता शिवसेना कायमच तयारी तयारीमध्ये असते, लढण्याच्या तयारीत असते. त्याच पद्धतीनं उद्याच्या होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीकरता शिवसेना पूर्णपणे तयार आहे आणि तयारीनिशी उतरणार आहे.
सर, शेवटचा प्रश्न घेतो एक. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे नेहमी मुस्लिम आरक्षणाच्या विरोधात राहिले, मात्र त्यांच्यासोबत आता दोन सहकारी जॉईन झालेत, एक चंद्रबाबू नायडू आणि दुसरे आहेत नितीश कुमार, ज्यांना मुस्लिम आरक्षण देण्याची त्यांची भूमिका आहे त्यांच्या राज्यामध्ये. आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे सुद्धा ती मागणी होऊ शकते, त्यावरती तुमचं काय मत आहे?
असं आहे की भाजपाची अवस्था अशी आहे, एका शब्दात सांगायचं तर कोडग्या कोडग्या लाज नाही आणि कालचं बोलणं आज नाही. हेच भाजपावाले दुसऱ्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप करतात आणि त्यांनाच आपल्या पक्षामध्ये घेतात. हे भाजपावाले लोकांच्यावर चौकशा लावतात आणि ते आपल्या पक्षामध्ये घेतात. तशाच पद्धतीनं ज्या वेळेला नितीश कुमारांनी इंडिया आघाडीला पाठिंबा दिला त्यावेळचे देशाचे गृहमंत्री अमितभाई शहा यांचं एक भाषण आहे की आता यापुढं कुठल्याही परिस्थितीमध्ये लल्लनजी तुम्हाला मी सांगतो की कोणत्याही परिस्थितीमध्ये नितीश कुमार यादव यांना आणि त्यांच्या पक्षाला भाजपाचे दरवाजे बंद म्हणजे बंद. आणि आज त्यांचे दरवाजे उघडे तर सोडा, त्यांना पाय घड्या घालण्याची वेळ ही भाजपांच्या नेत्या नेत्यांवर आलेली आहे. त्यामुळं शेवटी जनता हा जनार्दन आहे. अहंकार किती करावा, सत्तेचा माज किती करावा आणि पदांची मस्ती किती दाखवावी याचा विचार या देशामधल्या सर्वच लोकांनी करावा. अशा प्रकारचा धडा या कालच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निकालानं सर्वांना दिलेला आहे. मी कुठल्या एका पक्षाला म्हणत नाही. आणि म्हणून जमिनीवर राहा, एवढंच फक्त मी सर्वांना सांगेन.
या निकालानंतर असं म्हटलं जात आहे की उद्धव साहेबांना मुस्लिम समुदायाचं मोठ्या प्रमाणात मतदान झालं, तर विरोधक अशी टीका करतायत की फतवा काढला होता आणि तुम्ही आता हिरवा झेंडा फडकवताय, अशा टीका देखील केल्या जातात.
तुम्ही विरोधकांचे नेहमीच प्रश्न आम्हाला कशाला विचारता, आम्हाला कशाला विचारता?
विरोधक पण फार महत्वाचे आहेत.
अरे विरोधकांचे मतांकरता याच मुस्लिम समाजाच्या समोर लाचारी करताना, हात पसरताना, त्यांच्या तिथं गुडघ्यावर ते ठेकून त्यांना त्या ठिकाणी लाचारी करताना जे फोटो व्हायरल झाले ते त्यांना दाखवा ना. आम्ही उत्तर देण्यापेक्षा याच भाजपच्या नेत्यांना दाखवा. त्यामुळं मुस्लिम समाजानं काय पण सगळ्या समाजानं उद्धव साहेबांचं नेतृत्व आणि उद्धव साहेबांचा स्वभाव आणि उद्धव साहेबांची कार्यपद्धती ही मुस्लिम असतील, बौद्ध असतील, हिंदू असतील, ख्रिश्चन असतील, जैन असतील, ईसाई असतील, शीख असतील, या सगळ्याच लोकांनी स्वीकारलेली आहे. ही खऱ्या अर्थानं भाजपाची पोटदुखी आहे. धन्यवाद.